हे बघा, मस्त असं सुक्या बांगड्याचं सार आपलं बनवून तयार आहे.
नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने मस्त असं सुक्या बांगड्याचं सार. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत सुक्या बांगड्या मच्छीचं सार. त्यासाठी मी सुके बांगडे घेतले आहेत, ते आता मी स्वच्छ साफ करून घेणार आहे कापून वगैरे. हे बघा, अशा प्रकारे मी कापून घेतले आहेत. आता मी ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत 10 मिनटं तरी. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे पाण्यात टाकून ठेवते.
सुक्या मच्छीचं बांगड्याचं सार बनवायचं आहे. त्यासाठी वाटणासाठी मी 5 ते 6 मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे सुकी, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा घेतला आहे जरासा उभा कापून, 4 ते 5 लसूण पाकळ्या आहेत, 1 टोमॅटो घेतलेला आहे उभा चिरून, 4 तिरपळं घेतलेली आहेत, बडीसोप जरासा, धने जरासे घेतले आहेत, कोथिंबीर आणि एक छोटी वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर जराशी मी हळद घेतलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला वाटून पाणी टाकून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. पहिला आपण हे काश्मीरी लाल मिरची, कांदा, लसूण, कोथिंबीर, धने आणि बडीसोप, तिरपळ हे पहिलं वाटून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून आणि खोबरं नंतर टाकायचं आहे. हे थोडंसं वाटून घेतल्यावर नंतर खोबरं टाकायचं आहे. बघा, आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकूया. पाणी टाकायचं थोडंसं आणि मिक्सरला आता लावून बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. इकडे मी मीडियम फ्लेमवरती आपल्याला बांगड्याचं सार बनवायचं आहे, सुक्या बांगड्याचं. त्यासाठी मी टोप गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे 4 छोटे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम व्हायला देऊयात. इकडे मी फोडणीसाठी एक छोटा बारीक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, कांदा, जराशी लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे, वरून टाकायला कोथिंबीर आणि 5 ते 6 कोकम. तर तेल गरम झालेलं आहे. कांदा आणि लसूण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊयात.
कांदा लसूण तेलामध्ये व्यवस्थित भाजल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. टोमॅटो नरम झाल्यावर आता आपण हे वाटण करून घेतलं आहे मच्छीसाठी, ते टाकू. वाटणाच्याच भांड्यामधून आता आपण हे पाणी टाकून घेऊ. तुम्हाला ज्या प्रमाणात मच्छीचं सुक्या बांगड्याचं सार पातळ करायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. मी एवढं ठेवणार आहे. त्यामध्ये आपण कोकम टाकून घेऊ आणि चवीपुरतं मीठ टाकू. मीठ पहिलं जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपण सुक्या मच्छीचं सार बनवतोय, त्यामुळे सुक्या मच्छीला पण मीठ असतं, त्यामुळे पहिलं मिठाचं प्रमाण कमीच टाकायचं. आता हे सार 2 ते 3 मिनटं व्यवस्थित उकळून घेऊ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मच्छी टाकणार आहोत.
सुकी मच्छी मी 10 मिनटं पाण्यात ठेवल्यावर 4 ते 5 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. सुकी मच्छी मी सारामध्ये टाकून घेतलेली आहे. आता सार 4 ते 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे.
हे बघा, मस्त असं सुक्या बांगड्याचं सार आपलं बनवून तयार आहे. तुम्ही जेव्हा मच्छी टाकता तेव्हा गॅसची फ्लेम स्लो करायची, त्याच्यावरती कळून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनटं. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करूया.
मस्त असं सुक्या बांगड्याचं सार बनवून तयार आहे. किती छान कलर आला आहे बघा. तुम्ही सुक्या बांगड्याचं सार हे भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.